ऊसतोड मजूर पुरवण्याचे आश्वासन देऊन तुरुंगातील शेतकऱ्याची तीन लाखाची फसवणूक केले. ही फसवणूक करणारा मुकादम संतोष निवृत्ती फुपाटे, राहणार कुर्रा, पोस्ट भर जहांगीर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम याच्या विरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रावसाहेब बाळकृष्ण कदम, वय अठ्ठेचाळीस, राहणार तुंग यांनी संशयित आरोपी संतोष फुपाटे यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या गळीत हंगामासाठी ऊसतोड मजूर पुरवण्यास करार करून एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक लाख आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन लाख असे एकूण तीन लाख रुपये I C I C I bank शाखा तुंग येथून आर टी जी एसने दिले आहेत. मात्र संशयित आरोपी संतोष फुपाटे यांनी ऊसतोड मजूर पुरवली नाहीत. फिर्यादी तसेच बजरंग सीताराम कदम आणि अमोल बाळकृष्ण कदम, राहणार तुंग यांनी संशयित आरोपी मुकादम संतोष फुपाटे यास वेळोवेळी फोनद्वारे आणि समक्ष जाऊन विचारले असता संशयितांनी कोणतेही मजूर पुरवले नाहीत. हंगाम संपेपर्यंत फिर्यादी त्यास वेळोवेळी विचारले असता मजूर पुरवले नाहीत आणि दिलेली रक्कमही परत दिली नाही, म्हणून फिर्यादींनी या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी मुकादम संतोष फुपाटे याच्यावर कराराचा भंग करून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.